आत्ताच नुकतेच सचिन पिळगावकर आमच्या इथून येऊन मिसळ खाऊन गेले. त्यांनी खूप त्यांना आवडली मिसळ.
कोकणातल्या ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चवी अनुभवायला मिळतात. सध्या आम्ही उक्षी या गावामध्ये आहोत. इथे मामाची मिसळ खूपच प्रसिद्ध आहे, जिचं नाव ऐकलं की तोंडाला पाणी सुटणं स्वाभाविक आहे. गेल्या दोन दशकांपासून उक्षी गावात आणि तब्बल पाच दशकांपासून हॉटेल व्यवसायात आपली छाप पाडणाऱ्या सदानंद करमरकरांचं हे छोटंसं पण स्वादानं भरलेलं साम्राज्य आहे, ज्याचं नाव आहे मामांचं हॉटेल. रत्नागिरीहून करबुड्याच्या रस्त्यावरून प्रवास करताना उक्षीच्या पुलापूर्वी पोलीस चौकीच्या शेजारी असलेल्या या छोट्याशा पण प्रसिद्ध ठिकाणी थांबायला विसरू नका. इथली मिसळ खाल्ल्याशिवाय तुमचा प्रवास अपूर्णच राहील. करमरकरांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं प्रेम आणि आपुलकीने ग्राहकांना खाऊ घालण्याची पद्धत. झणझणीत ठसकेबाज चवीची ही मिसळ खवय्यांना स्वादाच्या स्वर्गात घेऊन जाते.
आता मिसळसाठी इथे लोक भरपूर येतात. आता सकाळी सातला सुरुवात होते, सातच्या नंतर संध्याकाळी सहाला बंद. जे काय वापरतो मी वस्तू, सुकं खोबरं वगैरे याचा कट काढतो मी. तरी जो तेल दिसतं ते तेल नसतं, सुक्या खोबऱ्याचंच तेल असतं, ते सगळं फोडणीत मारलेलं. त्यामुळे त्याची टेस्ट आणखी होते. फरसाण एक नंबर असतो.
सेलिब्रिटीज जेव्हा कोकणात येतात तेव्हा या मामाच्या मिसळीचा आस्वाद घ्यायला ते विसरत नाहीत. आम्ही सुद्धा इथे आलो, इथल्या मिसळीचा आस्वाद घेतला. अप्रतिम, उत्कृष्ट.